आज सकाळी अत्यंत उठल्या उठल्या एक धक्कादायक बातमी ऐकायला मिळाली. सोलापूरमध्ये एक ज्येष्ठ अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं, असे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, सोलापूरचे माजी महापौर, 35 वर्ष ज्यांनी सोलापूर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं, वेगवेगळ्या पक्षात असणारे, सगळीकडचा त्यांचा राजकीय सामाजिक वेगळा व्यासंग आणि अभ्यास असणारे आमचे महेश अण्णा पोटे यांचं प्रयागराज येथे, जिथं आज महाकुंभ लागलेला आहे, तिथं कुंभ मेळाव्याला ते गेले असता तिथं सकाळी स्नानाच्या वेळेस त्यांना हार्ट अटॅक आला आणि हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं दुःखद निधन झालं. खऱ्या अर्थानं ही गोष्ट सोलापूरकरांच्या पचनी न पडणारी ही घटना आहे, कारण माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते महेश अण्णांच्या हाताखाली तयार झाले. खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांना शिकवलं, मदत केली आणि आज महेश अण्णांचा अशा पद्धतीचा दुर्दैवी मृत्यू होणं हे सोलापूरच्या साठी खूप घातक वाईट घडलेलं आहे. खऱ्या अर्थानं महेश अण्णांचा आज तर खऱ्या अर्थानं त्यांचा मुलगा असेल, त्यांची पुतणी असतील, सगळ्या कौटुंबिक परिवारात अतिशय चांगलं जीवन व्यतीत होत असताना ही कोठे कुटुंबावर अत्यंत मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. महेश अण्णांबरोबर काम करताना शिवसेनेत काम केलं, काँग्रेसमध्ये असताना त्यांच्यासोबत काम करता आलं. प्रचंड सगळ्याला सांभाळून घेणारा आणि जमेल तितकी मदत आणि प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याच्या मानसिकतेत सर्वसामान्य माणसाचा नेता आज हरपलाय असं म्हणायला वाव.